बुलढाणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा कोथळी येथे आर्थिक अपहाराच्या निषेधार्थ आमरण उपोषण. बुलढाणा अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या कोथळी शाखेत झालेल्या कथित आर्थिक अपहार व नियमबाह्य कर्ज प्रकरणाच्या विरोधात पीडित खातेदारांनी आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाखेसमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस व त्यापूर्वीच्या कालावधीत झालेल्या संशयास्पद आर्थिक व्यवहारांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या: संस्थापक अध्यक्ष श्री राधेश्यामजी चांडक व संचालक मंडळाने नियमबाह्य कर्ज प्रकरणांना मंजुरी देऊन खातेदारांची फसवणूक केल्याचा आरोप असून या प्रकरणी माननीय पोलीस अधीक्षकांनी चौकशी समिती नियुक्त करून दोषींवर कडक शासन करावे अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच कोथळी शाखेत झालेल्या आर्थिक व्यवहार घोटाळ्याबाबत पन्नास कर्जदार खातेदारांनी दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सादर केलेल्या दहा मुद्द्यांवरील अर्जानुसार मागितलेली माहिती सर्व अर्जदारांना एकत्रितपणे संबंधित पोलीस स्टेशनमध्ये इन कॅमेरा वकील व चार्टर्ड अकाउंटंट यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात यावी अशी माहिती आहे. याशिवाय शाखेचे रिजनल ऑफिसर श्री सचिन झवर यांच्या कार्यकाळातील सर्व संशयास्पद दस्तावेज, बँक खाते तपशील व इतर संबंधित खात्यांची सखोल चौकशी करून अवैध सावकारीचा पर्दाफाश करण्याची मागणी करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान पीडितांचे बयान व दस्तावेज संविधानिक दृष्टीने ऐकून त्यानुसार चौकशी अहवाल तयार करण्याचीही मागणी उपोषणकर्त्यांनी मांडली. उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे की संविधानिक व न्यायिक मागण्या मान्य न झाल्यास प्रशासनाने पुढील निर्णय घ्यावा असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान उपोषणामुळे परिसरात तणावपूर्ण शांतता असून प्रशासन व पोलीस यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.